रात्रीच्या वेळी हायवेवर वाहन चालकांना मारहाण करून लुटणाऱ्या टोळीचा शोध लावण्यास गुन्हे अन्वेषण विभाग पुणे ग्रामीणच्या पथकाला यश मिळाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गजानन शिवाजी पाटील, राहणार आंबेगाव, पुणे हे मागील महिन्यात आठ जून रोजी मध्यरात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास बारामती फाटा पाटस टोल नाक्याजवळ थांबले होते. त्यावेळी मोटरसायकलवरून चार अनोळखी चोरट्यांनी येऊन गजानन पाटील यांना लोखंडी वस्तूने मारहाण करून त्यांच्याकडील मोबाईल व रोख दहा हजार रुपये अशी जबरी चोरी करून घेऊन गेले होते. याबाबतचा गुन्हा यवत पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगोटे, पोलीस हवालदार दीपक साबळे, जनार्दन शेळके, राजू मोमीन यांनी या गुन्ह्याचा समांतर तपास केला असता या घटनेतील मुख्य आरोपी अभय संजय चव्हाण, राहणार भीमनगर, दौंड, जिल्हा पुणे याने हा गुन्हा त्याच्या साथीदार नितीन बाळू काळे, बोक्या बाळू काळे, चेंग चिंगळ्या काळे, सर्व राहणार वागदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर यांच्या मदतीने केला असल्याची कबुली दिली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक संजय जाधव, बारामतीचे उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांनी केली. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूया.